या जगात कोणीही कायमचा शत्रू नसतो आणि कायमचा मित्रही नसतो. असतात फक्त कायमस्वरूपी हितसंबंध. दोन देशांमधील युती आणि शत्रुत्व अनेकदा स्वार्थावरच आधारित असतं. बदलत्या परिस्थितीनुसार त्यात बदल होतो. आता हेच बघा ना, दुसऱ्या महायुद्धात चीन, रशिया, इंग्लंड, अमेरिका ही मित्र राष्ट्र होती. पण सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा शहरावर परमाणुबॉम्ब टाकला आणि त्याचबरोबर चीन, रशिया आणि अमेरिका यांच्यातील मैत्रीची शकलं उडाली. तेव्हापासून अमेरिका आणि रशिया हे देश एकमेकांच्या जीवावरच उठलेत. आज याच देशांच्या धोरणांमुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर पोचलंय. रशिया युक्रेन आणि इस्रायल हमास यांच्यातील युद्धजन्य स्थिती कधी जागतिक स्तरावर पसरेल हे सांगता येत नाही. सध्या सगळीकडे शांतता दिसत असली तरी गुपचूपपणे मोर्चेबांधणी सुरू असल्याची चिन्ह दिसत आहेत. यात नाटो आणि अमेरिकेनं रशियाविरोधात फास आवळण्याची पुरेपूर तयारी केली आहे, तर रशियानंही त्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्याची तयारी केल्याचं दिसून येतंय. याचाच एक भाग म्हणजे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्याशी जाऊन नुकतीच चर्चा केली आहे. त्यानंतर आता हुकुमशहा किम जोंग उन यांच्या भेटीसाठी ते उत्तर कोरियात पोहोचलेले आहेत. बुधवार एकोणीस जून रोजी पहाटे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन उत्तर कोरियात पोहोचले. तिथं विमानतळावर मोठे लाल गालिचे अंथरण्यात आले होते. रेड कार्पेटवर खुद्द किम पुतीन यांची वाट पाहत उभे होते. पुतीन त्यांच्या विमानाच्या पायऱ्यांवरून खाली येताच किम पुढे सरकले आणि त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. नंतर दोन्ही नेत्यांनी अतिशय प्रेमाने एकमेकांना मिठी मारली. त्यानंतर किम तिथून पुतीन यांच्यासोबत त्यांच्याच कारमध्ये बसून कार्यक्रम स्थळावर रवाना झाले. उत्तर कोरिया हा अन्य जगापासून अलिप्त असलेला देश आहे. तिथं पुतीन यांनी चोवीस वर्षात प्रथमच भेट दिली आहे. उत्तर कोरियात परदेशी नेते फारच क्वचित दिसतात. अशा स्थितीत पुतीन यांचा कोरिया दौरा हा कोरियासाठीच मोठा कार्यक्रम होता. त्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. उत्तर कोरियाची राजधानी प्योंगयांग यामध्ये रस्ते पुतीन यांच्या चित्रांनी आणि रशियन ध्वजांनी सजवण्यात आले होते. आम्ही रशियन राष्ट्राध्यक्षांचं मनापासून स्वागत करतो असे बॅनर तिथल्या इमारतींवर लावण्यात आले होते. उत्तर कोरियानं युक्रेनमध्ये रशियाच्या लष्करी कारवाईचं समर्थन आणि कौतुक केलंय. याच भेटीत अमेरिकेनं लादलेल्या निर्बंधांच्या विरोधात एकमेकांना सहकार्य करण्याची घोषणा दोन्ही देशांनी केली. या घोषणेमुळे युरोपसह अमेरिकेची झोप मात्र उडाली हे निश्चित. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.